महाडमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार धक्कादायक प्रकरणानं तालुक्यात खळबळ तरुणाविरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेली व्हिडिओ काढून व्हायरल करण्याची धमकी फरार तरुणासह बहीण नातेवाईकांचा शोध सुरू अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिचे अश्लील व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याची धमकी देण्याचा धक्कादायक दे प्रकार समोर आला या प्रकरणी तरुणाविरोधात महाड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला स्वराज तांबे असं या तरुणाचं नाव आहे तो महाड तालुक्यातील किए गावचा रहिवासी आहे सध्या तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेतात पीडित पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार या तरुणानं तिच्याशी जवळीक वाढवली एक दिवस तो तिला त्याच्या बहिणीच्या बिरवाडीतील घरी घेऊन गे गेला तिथं तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शरीर संबंध ठेवले तो यावरच थांबला नाही तर या मुलीला तो रायगड रोडवरील आपल्या नातेवाईकाच्या घरी घेऊन गे गेला तिथं तिच्या अंगावरील कपडे काढून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला तिचे असलेले व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याची धमकी दिली पोलिसांनी स्वराज तांबे याच्यासह त्याची बहीण आणि नातेवाईकांविरोधात पॉस्को कायद्याखाली गुन्हा दाखल केला महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव या प्रकरणाचा तपास करतात ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड